2.5 वर्ष यांचं सरकार होतं. शिंदे साहेबांना इतकं छळलं, इतकं रिअल छळलेलं आहे शिंदे साहेबांना. म्हणजे त्या पिक्चरमध्ये एक सीन दाखवलेला आहे बघा, धर्मवीर 2 सेकंड पार्टमध्ये, की शिंदे साहेब तिथे जातात आणि मातोश्रीवर आणि त्यांना आतमध्ये बोलवत नाही किंवा त्यांचा रिअल छळ केलेला आहे त्यांचा. काय झालं मी सांगितलं ना. आणि आत्ता असं नाही, आता करा नाही बाबा त्याचं म्हातारपणात भोग नाही, आत्ता करा तुम्हाला लगेच त्याचं बेनिफिट लगेच आहे. हां, हे कलियुग आहे. काय झालं 2.5 वर्षानंतर जेव्हा सत्ता त्यांच्या हातात आली, मग काय झालं हो? काय झालं? ही रियालिटी आहे, खरं सांगते तुम्हाला, ही रियालिटी आहे. अरे आज ते देवेंद्र फडणवीस त्याच्या नावाप्रमाणेच देव माणूस येतो, किती त्याला सुद्धा छळलं, किती त्रास दिला, काय झालं? काय झालं? त्याच्यामुळे ना नाही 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 कुणाला छळायचं नाही. महिलेचंच जाऊ द्या, पण विनाकारण कोणालाच कधी छळायचं नाही. त्याचे भोग भोगावे लागतात बरं का. हां, तुम्हाला लाजा वाटत नाही की अरे ज्या वेळेला आपल्यावर संकट आलं होतं ना त्यावेळेला सगळ्यात पहिली ही व्यक्ती आपल्या पुढे उभी राहिली होती. त्याचं संकट म्हणजे मी माझ्यावर संकट समजत होते त्याच्या प्रत्येक सुखात दुःखात सगळ्या गोष्टींमध्ये. आणि आज म्हणजे ती व्यक्ती काही कारण नसताना फक्त मला त्याचे विचार पटले नाहीत म्हणून मी काही संबंध नाही बाबा, तू कोण लागून गेला माझा, तू तुझं बघ मी माझं बघते, पटत नाही तर तो व्यक्ती माझ्या विरोधातल्या लोकांना भेटतोय, माझ्या विरोधातल्या लोकांना चूक, माझा बसलाय वर, माझा फार विश्वास आहे त्याच्यावर. मी खरं सांगते तुम्हाला, ते ॲस्ट्रोटॉकवाले आहेत ना, मी काल टाकलेलं पण आहे बघा शॉर्टमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर मी तिथं खरं सांगते मी पैसे पे केले होते, कारण मला फार त्रास होत होता. आणि मी म्हणजे बघूयात काय बाबा, तर ते सांगत होते की म्हणजे काही व्यक्तींना असं वाटतंय ना की तुम्ही अबला आहे नाही का, तुम्हाला जसं जसं तुम्हाला त्रास दिला की तुम्ही शांत बसाल किंवा किंवा तुम्ही घाबराल किंवा तुम्ही नाही का तुम्हाला ब्लॅकमेल केलं म्हणजे तुम्ही त्यांच्या मनासारखं वागाल. पण त्या व्यक्तीला माहिती नाही आहे की तुमच्या मागं कुठली शक्ती आहे, तुमच्यावर किती गुरुची कृपा आहे, हे त्या व्यक्ती, ते ॲस्ट्रोटॉकवाले कोण कुठले माहिती पण नसतात आपल्याला, तुम्हालाही माहिती आहे. ते ऑनलाईन पैसे भरायचे आणि ते तर ते सांगत होते ना, मी शॉक झाली होती अक्षरशः शॉक. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही फक्त बघा बघा फक्त काय होतं ते. आणि मला काल आहे ना एका ओळखीच्या व्यक्तीचे मॅसेज आलेत की तू म्हणली होती ना, अगदी तसंच झालं, खरंच बाई तू काळ्या जिभेचीच आहे. मी तिला बोलले सुद्धा, मी ते एक स्क्रीनशॉट टाकलेले आहेत बघा, की कधीच कुणाला यांना छळू नका, कुणाला विनाकारण त्रास देऊ नका. नाही रे नाही, वाईट असतं ते, खरं सांगते मी, इतकं वाईट असतं ना एखाद्याचा तळतळाट इथनं निघालेला विनाकारण, विनाकारण छळाल ना तुम्ही त्या व्यक्तीला काहीच संबंध नसताना, त्याचे तुम्हाला परिणाम भोगावेच लागतील. अगदी ते सगळं आता माझ्या लक्षात येत आहेत सगळ्या बाबी, की हे कसं काय असं, कसं काय बाबा नाही का, एक दिवस राहिला आलेली बाई 4 दिवस माझ्या घरामध्ये राहिली, काय हिचा, तिला बघायचं होतं आणखी काही मिळतं का, पण तिला काही मिळतच नव्हतं, तिला काही मिळालेलंच नाहीये. पण मग कसं ब्लॅकमेल करता येईल, कसा त्रास दिला जाईल, कसा माझ्याकडनं काही उकळता येईल का बघ. आणि नाही रे, फेल गेलं ते. ही संगीता वानखेडे तुमच्या 7 पिढ्या जरी आल्यात ना माझ्या पुढं तरी मी घाबरत नसते, तटस्थ मी अशीच आहे. अरे अख्खं चाकण माझ्या मागं लागलं होतं, अख्खं चाकण विरोधात गेलं होतं, त्याला घाबरले नाही मी. अख्खा महाराष्ट्र एकेकाळी, आता नाही हा, एकेकाळी जेव्हा जरांगेचं समर्थन करत होता ना अख्खा महाराष्ट्र, मी त्यांना नाही घाबरले. तुम किस खेत की मुली. कर्मा is return. ज्या वेळेला कर्म येतं ना त्यावेळेला तिथं कुणाचीच चालत नाही. ह्याचा वशिला तर कर्म ज्या वेळेला त्याची परतफेड करून घ्यायला येतं ना त्यावेळेला तिथे कुणाचाही वशिला चालत नाही, लक्षात घ्या. तिथे तुम्ही काय केलेलं आहे त्याच मापातमध्ये तुम्हाला रिटर्न भेटतं. हा, आणि आता असं नाही म्हातारपण वगैरे, तुम्ही आत्ता करा, तुम्हाला पुढच्या वर्षी त्याचे भोग भोगावे लागतील नक्कीच नक्कीच. कर्म चांगले करा, त्याच्यामुळे नक्कीच चांगले भेटतील. कदाचित माझ्या सासऱ्यांनी खरंच कर्म चांगले केलेले असतील म्हणून त्यांना एवढी चांगली सून, एवढा चांगला मुलगा मिळाला की ती इतकी सेवा करतायत त्यांनी. आजकाल म्हणजे मी बघितलंय मी की ज्या आईवडिलांनी किती काय केलेलं आहे मुलांसाठी, ती मुलं आज अनाथ आश्रमामध्ये ठेवतायत. आणि माझ्या सासऱ्यांनी म्हणजे जे आहे ते मला खरं बोलायला कधीही आवडतं. माझ्या सासूबाई आजारी होत्या, त्यांना कॅन्सर होता, त्याच्यामुळं म्हणजे सासऱ्यांचं काय कमाई असेल ती सासूबाईच्या ह्याच्यातच माझ्या गेली आहे आणि त्यामुळं त्यांना नाही काही मुलांसाठी करून ठेवता आलं. परंतु तरीसुद्धा आज माझा दीर किंवा माझी जाऊ लहानी ते कधीच असं बोलत नाहीत की बाबा आमच्यासाठी तुम्ही काय करून ठेवलं, किंवा ते अगदी मनोभावे त्यांची सेवा करतायत. आणि म्हणून म्हणते की कर्म चांगले करा. माझ्या सासऱ्यांनी कधीच कुणाचं मन दुखवलं नाही उभ्या आयुष्यामध्ये, अगदी कधीच. म्हणजे ज्या वेळेला माझं लग्न झालं त्यावेळेला अगदी 5 वर्ष माझे सासरे माझ्यामध्ये होते राहायला, 5-6 वर्ष मी त्यांना सांभाळलं. पण कधीच नाही त्यांचा कधी हट्ट नसायचा की मला हेच दिलं खायला किंवा अशीच भाजी का केली, अजिबात नाही. जे असेल ते अगदी आनंदाने खात होते. आणि एक त्यांचं असायचं, त्यांचे व्हाईट कपडे असायचे, ते कधीच आम्हाला धुऊ देत नव्हते. त्यांचे कपडे तेच धुवायचे. ते म्हणायचे नाही तुम्ही फाडून टाकाल किंवा त्याला डाग लावाल. नेहमी व्हाईटच असायचे, पांढरे शुभ्र कपडे असायचे सासऱ्यांचे. तर म्हणजे मी ज्या वेळेला माझ्या मिस्टरांना सोडलं त्याही वेळेला मी त्यांच्याशी बोलत होते, तेही माझ्याशी बोलायचे. आणि मग ते नंतर माझ्या लहान्या जाऊकडं असायचे. तर अगदी तिलाही त्यांनी कधीच नाही काही काम करू दिलं किंवा मोठ्या जाऊकडं असायचे तिलाही नाही करू दिलं. त्यांचं काम ते स्वतः करायचे. त्यांना आवडायचं की मी माझा मग चांगला राहतो, माझा व्यायाम होतो तेवढाच. घरातही फार मदत करायची. आणि आज म्हातारपणात म्हणजे त्यांना फार सर्व काही बेडवरच आहे त्यांचं, शी-सू सगळं जाग्यावरच आहे. आणि खरंच माझी लहानी जाऊ आणि दीर अजिबात तिरस्कार न करता दोघंही खूप छान सेवा त्यांची करतायत. ते ज्यांनी ज्यांनी मला छळलं ना, हां, अगदी माझ्या लग्नाच्या अगोदरपासनं आईकडं होते तेव्हाची गोष्ट, मला नाही कोणाची नावं घ्यायची, पण मी म्हणजे अगदी माझी आई असेल, माझ्या बहिणी असेल, ज्यावेळेला आम्ही घरात बसतो ना असे सगळेजण एकत्र आले, त्यावेळेला आई आवर्जून म्हणत असते माझ्या बहिणीने, हिच्या नादी चुकूनही कोणी लागायचं नाही, हिच्या तोंडातनं वाईट शब्द कोणीच ऐकून घ्यायचा नाही, ही ना काळ्या जिभेची आहे. मला माझी आई नेहमी म्हणते ही काळ्या जिभेची आहे आणि ती जे बोलते ना ते खरं होत असतं. तर मला माहीत नाही आहे, मी उलट तेव्हापासून खूप कमी बोलायला लागले असं वाईट कोणाच्या बाबतीत किंवा नको बाबा जाऊ दे असं. पण हे मात्र खरं आहे, इथनं निघालेली बद्दुआ हे सोडा हो, काळी जीभ आणि पांढरी जीभ असं काही नसतं. एखाद्याचा आत्मा तळतळवला ना निष्पाप व्यक्तीचा की त्याचे भोग भोगावेच लागतात. तुम्ही असं देवाचे स्टेटस ठेवले, तुम्ही असं नाटक केलं की तुम्ही फार सभ्य आहात, तुम्ही कोणाची तरी कॉपीराईट केली आणि ते टाकलं आणि लोकांना सांगितलं, म्हणजे तुम्ही तुमच्या इथली आसुरी प्रवृत्ती ही जाती का नाहीशी होते? नाही, तुमच्यामध्ये आसुरी प्रवृत्ती आहे, ती कधीच नाहीशी होणार नाही. हां, आणि पुन्हा एकदा सांगते, ज्याने ज्याने स्त्रीचा अपमान केला ना विनाकारण, छळलं ना तिला, त्याचा त्याचा वंशाचा नाश झालेला आहे. त्याचाच नाही त्याच्या वंशाचा नाश झालेला आहे, तुम्हाला सांगते. हा, अगदी कुठंतरी आपल्यावर त्यांच्या कर्माचा असर आपल्यावर सुद्धा होतो, एवढं लक्षात ठेवा. हा, ते म्हणतात ना, ढवळ्या शेजारी पवळा बांधला आणि वान नाही पण गुण लागला, ही म्हण अगदी खरी आहे. त्यामुळे त्या लोकांचे गुण आपल्याला कुठेतरी लागायला सुरुवात होते. म्हणून अशा चुकीच्या लोकांच्या सानिध्यात जायचं नाही, चुकीच्या लोकांच्या संपर्कात राहायचं नाही, अजिबात नाही. हा, आणि चुकीचे लोक ज्या वेळेला बाजूला होतात ना, तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी नक्की घडू लागतात. विचार करा तुम्ही, आज आरतीताईसाठी आणि मी तुम्हाला सांगते, आम्ही जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून एकमेकींना ओळखतोय आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून अगदी आमच्या भेटीगाठी चालू आहे. मी पुण्यातमध्ये राहायला आले तशी काही काम असेल माझं तर आरतीताई माझ्यासाठी येतात, त्यांचं काही काम असेल तर मी त्यांच्यासाठी जाते. त्याच निमित्ताने मला स्वातीताई भेटल्यात, मला अर्चनाताई भेटल्यात, मला चांदणीताई भेटल्यात आणि इतका छान ग्रुप झाला आमचा.
म्हणजे इतकं ते एक म्हणतात ना की इतकं फास्ट काम आमचं चालू झालं की जी कामं मला करायची होती, जे ध्येय माझं होतं तेच त्यांचं होतं. निस्वार्थ भावना, अन्याय तेथे प्रतिकार आणि तिथं तो प्रतिकार झालाच पाहिजे. तर चला, हरकत नाहीये. पुन्हा एकदा सांगते की नका कुणाचं मन दुखू. मी उद्या अंतस्ती प्रारंभ तो टॅटू काढणार आहे, असं इथं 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 काढणार आहे. श्री श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त रहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊ तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.